बुलढाणा शहरातल्या एका छोट्या गावातली ती महिला आणि पतिदेव आजारी पडलेले होते. ठिकठिकाणी दवाखान्यामध्ये दाखवलं, अनेक चाचण्या केल्या आणि शेवटी त्यांना सांगितलं की तुम्ही बारामतीला जाऊन या, तिथे एक स्पेशालिस्ट आहेत. त्यांनी त्यांना टेस्ट केल्या आणि ही मोलमजुरी करून जगणारी खरं तर स्त्री. आणि त्यांनी सांगितलं की M R I scan, C T scan वगैरे सगळं तुमच्या पतिदेवांचं करावं लागेल. मोलमजुरी करणारी स्त्री आणि अगोदर पै पाहुणे यांच्याकडनं उसनवार घेऊन ती थकलेली आणि आता पुन्हा कुठं पैसा आपण गोळा करायचा म्हणून ती निराश मनानं बारामतीच्या रस्त्यावरून निघालेली होती. काही ठिकाणी ती चहा घ्यायला थांबले. वृत्तपत्राच्या तुकड्याकडे बघितलं आणि त्याच्यात एक बातमी आली होती की बारामती शहरामध्ये भव्य मॅरेथॉन स्पर्धा, बक्षीस पाच हजार रुपये. आणि मग त्यांच्या डोक्यात वीज चमकली. वय वर्ष आजी त्यांचं सदुसष्ट वर्ष वय आहे.